Hi family, good morning. Sonu, सकाळ झाली, उठा उठा. अय सोनू, नाईट ड्रेस घालून झोपलाय सोनू. ए सोनू, ए सोनू, चल चल चल, शाळेची वेळ झाली सोनू, उठा. Good morning.
10 मिनिटं.
10 मिनिटं बाकी. मम्मा गेली आहे शूटिंगला सकाळी 7 वाजता आणि मी पण ओवीला सोडून जाणार आहे. कारण आज काय आहे माहिती आहे का तुला? इथे बघ, पेट्रोल डिझेल नाही मिळत, पंप बंद झाले सगळे. त्यामुळे शाळेचा मेसेज आला, बस येणार नाही, मला सोडावं लागेल तुला. चल, तुला सोडून मम्माच्या शूटिंगला पोचायचंय मला. चल लवकर चल ना सोनू, प्लीज चल.
घेऊन यायच्या वेळेस, घेऊन यायच्या वेळेस, घेऊन यायच्या वेळेस, स्कूलवरून घेऊन यायच्या वेळेस तू तेव्हा पण तू
कुठल्या वेळेस? हा हा, मीच येणार तुला घ्यायला शाळेत. ऐक तर खरं माझं, मी काय बोलतो ऐक. तू आज नाश्त्याला काय खाणार आहेस सांग, बोल.
आणि
ब्रेड आणि अंडा कोण बनवणार? तू बनवणार आहेस? बाबा बनवणार? चालेल, ठीक आहे, चल मी बनवतो, उठ.
अंकल करून भेटूया. Bye.
Okay.
Hello.
आणि ओवीची तयारी झालेली आहे, आंघोळ पण झालेली आहे,
फक्त अजून ऐकायला नाही घातला.
फक्त हे स्टाईल बाकी आहे, ते नंतर आपण नाश्ता केल्यावर.
आणि ब्रेकफास्ट आणि
तर तुला आता अंडा ब्रेड पाहिजे बरोबर? त्याच्यामध्ये काय पाहिजे? मसाला, हळद, मीठ,
येस ऑर नो बोलेल मी, वाय किंवा एन बोलेल, ठीक आहे?
salt,
या Y Y
turmeric, red chilli powder
Y
and onions,
N
no, then coriander.
Little
Okay, anything else?
Baba
बाबा अरे सोनू ना पडशील ना. चल तुझे सॉक्स घे, हे घे,
इथेच करायचं का?
चल हॉलमध्ये जा. 2 अंडी घेतलेत मी, ब्राऊन ब्रेड. जर रंजिता तर किंवा आई तर देतच नाही ब्रेड वगैरे, पण आता रंजिता नाही आहे, त्याच्यामुळे मी घेतलं आहे ब्राऊन ब्रेड, कोथिंबीर आणि हे सगळं टाकतो आणि दाखवतो तुम्हाला. थोडासा मसाला, थोडीशी हळद, थोडंसं मीठ, जी कोथिंबीर टाकली. आता चांगलं फेटून घेऊया. छानपैकी झालेलं आहे अंडा. आता 2 ब्राऊन ब्रेड घेतलेत मी आणि त्याला ट्रायंग्युलर कट करणार आहे अशा पद्धतीने. थोडंसं तव्यावर तेल घेतलेलं आहे. काय बघतेस
काही नाही, तुला ब्रेड पाहिजे ना, तू करून देतो.
मग?
आज रंजिता नाही मिळत ना.
सो डिप करो, डिप करो, मस्तपैकी डिप करो आणि तेल में छोडो. दुसरा पण गॅस बारीक ठेवायचा मस्त.
उरलेलं अंड त्याच्यावरती असं टाकून द्यायचा. मस्त दोन्ही बाजूनी खरपूस फ्राय करून घ्यायचा की झाला तयार. नॉर्मली रोज रंजिता असते. रंजिता असली ना की चपातीचा रोल किंवा अंड्याचा काय प्रकार असं काय करून देते सकाळी नाश्त्याला. पण आपल्याला जे जमते ते मी करतोय, कारण रंजिता सकाळी लवकर गेली, स्टाफ पण गेला आमचा, शूटिंग चालू आहे एक तिकडे. आता मी हिला सोडून पोहोचतो तिथे. आणि व्हिडिओ अपलोड नुकताच झालेला आहे 9चा. आता वाजले आहेत 8:30 झालेले आहेत. 9 वाजता ओवीला सोडायचं शाळेमध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेलच 9चा. आजचा बघितला असेल तुम्ही रेसिपीचा आणि I hope तुम्हाला आवडला पण असेल. तर आपला अंडा पण झालेला आहे छानपैकी crispy. Your breakfast is ready.
वा, आज बाबांनी केला ना.
गरम गरम
गरम गरम. तुझ्या मम्मासारखं तर नसेल पण काम चल जाएगा इससे.
जास्त चांगलं.
जास्त चांगला आहे खरोखर.
यम्मी.
यम्मी आहे. मला केस नाही बांधता येत, बाकी सगळं जमेल. आजी बांधून देईल तुझे केस, ठीक आहे. हेअरस्टाईल आजीकडे.
अगं मग एखाद्या मैत्रिणीला फोन लावून घे, फोन लावून घे, फोन लावून घे.
कोणाला लावणार आहे?
कोणाला लावते?
ध्रुवीला विचार, आंघोळ झाली का विचार.
विचार विचार. हॅलो हॅलो, हा अरे.
आंघोळ झाली,
अख्खा फोन उचलून आंघोळ झाली.
नाश्ता करून आता आपण भेटूया. बाय.
जा ना, आता कोणाची वाट बघत थांबलेस? जा.
बाबा, आज बसचं पेट्रोल संपलंय म्हणून बस नाही येणार आहे.
मग काय, चालत जा.
ना ध्रुवीचे बाबा येत आहे घ्यायला.
ध्रुवीचे बाबा येत आहेत, इथे बाजूला थांबूया आपण.
आपण कॉम्पिटिशन लावूया, या रस्त्यातून कोण निघू शकतं, फक्त तेवढाच आपल्याकडे जागा आहे.
चालेल, डन.
पाठवायला.
मारली का नाही उडी?
डायरेक्ट जम्प मारली.
डायरेक्ट जम्प मारली. आता तुझी पाळी.
तिथून जाणं चिटिंग आहे, इथून यायचं.
<laughs> डायरेक्ट जम्प मारी ना मी.
पण चिटिंग आहे तिथून जाणं.
सोनू, पण मला सांग, शाळेने मेसेज केला की आमच्या बसमध्ये डिझेल नाही म्हणून आमची बस सर्व्हिस बंद आहे, तुम्ही आणून सोडा. शाळेत सांग सर आमच्या गाडीत पण पेट्रोल नाही, आम्ही कसं येऊ ग शाळेमध्ये, है ना? नक्की सांग, है ना?
<laughs> तर व्हिडिओ बघत असतील.
मग सर कुठला व्हिडिओ आपला बघता सर?
एकदा ट्राय करते आता एवढूशी जागा, तुला पण त्या जागामध्ये पाठवून जायचंय.
हां, पर्स.
हा, डायरेक्ट जम्प नाही अलाउड यावेळेस. आणि सरळ जायचंय, या साईडून त्या साईडून नाही जायचंय.
ओके,
आता तर ठीक आहे.
नको, मला नको. तुला माहिती आहे कॉम्प्रोमाइज झालेला आहे. काय कॉम्प्रोमाइज माहिती आहे? ध्रुवीचे बाबा तुला सोडतील शाळेत आणि मी घेऊन येणार परत. ते बघाले. हा, मी तुला घेऊन येईन दुपारी. हा, ए डायरेक्ट ए ओलाय, सांभाळून.
तू बोला आहे.
बाय, मी दुपारी घ्यायला येतो.
Okay bye.
Bye bye Dhruvi, bye. मी दुपारी घेऊन येतो त्यांना, आमचं कॉम्प्रोमाइज झालंय. <laughs> चला बाय. तर म्हणजे आता चाललोय मी, आमचं शूटिंग चाललंय तिथे, कारण ओवी तर गेलेले आहे, शाळेत सोडायचं नाहीये. मग आता म्हटलं जाऊया आणि जरा मदत करूया. वाट बघतात माझे सगळे. गर्दी बघा पेट्रोल पंपावर, फुल गर्दी आहे. आणि ह्या गाड्या आता, ह्या अशा बैलगाडी आता बघायला मिळत नाही. लहानपणाची आठवण आली. थंडी असली ना की आम्ही ह्याच्यातून असा पेंडा म्हणतात त्याला, पेंडा चोरायचो, खेचून काढायचो आणि शेकोटी पेटवायचो लहानपणी. हॅलो ओ टीम,
हाय.
कसे आहेत तुम्ही?
क्या चल रहा है आपका?
कुछ नाही चल रहा है. कॉम्प्रोमाइज केली.
काय?
ध्रुवीच्या बाबांना पाठवलं ओवीला घेऊन, आता आणायला मी जाईल.
ओके okay okay, done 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 done.
नाश्ता झाला का तुमचा?
हो, नाश्ता झाला.
नाश्ता झाला?
नाश्ता करायचे का?
नाही, मला नको. मी 1 तारखेपासून नाही,
नाही,
फुल कॉन्सन्ट्रेशन, फुल
फुल एकदम फुल डाएट,
फुल डाइट.
मनावरती फुल ताबा ठेवलेला आहे यावेळेस.
फुल ताबा, फुल ताबा.
मैं बोला सेठ नाश्ता करने आ रहे तो मैडम बोलते नहीं करेंगे वो.
नाही नाही,
गॅरंटी थी मेरे को. देखा देखा.
कोल्हापूरला गेल्यावर जरा कंट्रोल जास्त करावा लागेल. कोल्हापूरला येतो आम्ही याच
हा
कोल्हापूर तांबडा पांढरा दिसणार आहे.
महिन्यामध्ये. हा नाही नाही, कंट्रोल कंट्रोल, तांबड्या पांढऱ्यावर पण कंट्रोल. बघूया कसं होते.
मॅडम एक सेल्फी हवी होती.
हा, घ्या ना.
सेल्फी हवी होती.
ठीक है.
आणि मंडळी, उद्याचा व्हिडिओ खास आहे, स्पेशल. काय काहीतरी बघायला मिळणार आहे खास, नक्की बघा सकाळी 9 वाजता. थंडी वाजते का आज? आज थोडी थंडी आहे ना, घरामध्ये जाणवत नाही पण बाहेर आहे.
भरपूर थंडी होती सकाळी. बाहेर होतं.
म्हणून तर जॅकेट घालून निघाली, शोधायला जाऊ तर माझं जॅकेट कुठे, जॅकेट कुठे, जॅकेट कुठे.
आज तुझ्या लेकीने बाबांकडे फरमाईश केली अंडा ब्रेड खायची.
बाबाला चांगली रेसिपी बनवता येते अंडा ब्रेडची.
एकच येते <laughs> ओनली वन. मागे बनवली होती, तू आजारी पडली होती तेव्हा.
हा हा,
मी आजारी होती तेव्हा
आठवलं आठवलं का?
पहिला रेसिपी.
त्यावेळेला नवनीत होता ना, त्यावेळेला बनवली होती.
हा, नवनीत होता.
आता ऐक ना, आपण जाऊया आता फिश मार्केटला आणि काहीतरी फिशची एक भन्नाट रेसिपी रंजिता दाखवणार आहे, ती पण तुम्हाला बघायला मिळेल 1-2 दिवसामध्ये, बरोबर?
चला.
आणि बघा आमची शूट होते इथे आणि आम्ही ह्याच्यावर बसलेलो आहे. मी काय सुनील, आणि रस्त्याच्या त्या बाजूला रंजिता उभी आहे. चल जाऊया पुढे.
माझी शूटिंग चालू होती इथे आणि इथे मी पदयात्रा जाताना काही साई भक्त पाहिले, तर आपण त्यांना विचारूया किती दिवस लागतात. दादा नमस्कार. आणि सगळे पदयात्रेसाठी निघालेले आहेत.
हो,
पदयात्रा निघालेली आहे कुठे? शिर्डीला, सातपाटीहून.
शिर्डीला सातपाटीवरून.
किती दिवस लागतात?
8 दिवस.
8 दिवस लागतात. अच्छा, मग कसं जाताना कसं तुमचं सगळं असतं हँडल?
आता इकडं मनोरला, मनोर, विक्रमगड, जव्हार, मोरचंडी आणि त्र्यंबक.
हा, अच्छा, हे सगळे स्टॉप असतात, 4 ते 5 स्टॉप.
14.
दिवसाला किती अंतर गाठता?
40
किती?
40 किलोमीटर.
40 किलोमीटर दिवसाचं अंतर असतं. आणि किती वाजता सकाळी सुरुवात करता?
5 वाजता, 4 वाजता, 5 वाजता.
4 वाजता, 5 वाजता. ओके, चला चांगलं आहे. आणि मग तिथे दर्शन असं डायरेक्ट होतं की तुम्हाला तिकडे पण लाईनमध्ये थांबावं लागतं असं काही?
नाही नाही नाही, लाईनमध्ये.
अच्छा, लाईनमध्ये थांबावंच लागतं. मग तिकडे एक साधारण किती तासाची लाईन असते?
गर्दी नसेल 2 तास, नाही कधी 1 तासामध्ये किंवा 4 तासामध्ये.
1 तास, 4 तास, 2 तास.
हां, 2 तास.
अरे बापरे, बराच वेळ लागतो तरी, है ना?
हो हो हो. आम्हाला असं पहिले डायरेक्ट दर्शन होतं, आता डायरेक्ट दर्शन नाही देत.
हां हां. अच्छा, पूर्वी डायरेक्ट दर्शन होता.
हां, पहिले.
चला, साईबाबा की जय.
जय.
तुमचा प्रवास छान होऊ देत, सुखद होऊ देत.
धन्यवाद, धन्यवाद. ओम साईराम.
ओम साईराम. ठीक आहे, चला दादा, भेटूया पुन्हा.
चला, या या.
Thank you.
चलो. काय म्हणता काका? नाही झाला नाश्ता? चला. आमची एक टीम गेलेली आहे घरी परत, एक गाडी गेलेली आहे आणि आम्ही चाललोय आता कुठे?
मच्छी मार्केटला
मच्छी मार्केटला.
मासे खरेदी करायला.
एक छानशी रेसिपी तुम्हाला बघायला मिळणार आहे.
म्हणजे मी आता आताच एका रेस्टॉरंटला पाहिलं, म्हटलं तर तुम्हाला पण सांगावी कशी बनवतात ते.
सांगावी की दाखवावी?
दाखवावी, सांगावी, म्हणजे सांगत सांगत दाखवावी, दाखवता दाखवता सांगावी.
सांगावी. आणि मागे नवलेश खुश आहे कारण त्याला माहिती आहे टेस्टिंग का मौका मिलने वाला है मुझे. है नवलेश?
चला, चांगली गोष्ट आहे. आणि कदाचित येणाऱ्या 7-8 दिवसामध्ये नवलेशची गुड न्यूज कळेलच आपल्याला, मुलगा की मुलगी.
लवकरच लवकरच कळेल.
ठीक आहे, 7-8 दिवसामध्ये कळेल. बघूया कधी येतो तो दिवस. आम्ही वाट बघतोय नवलेश.
वाट बघतोय.
मुलगा झाल्यावर कुठली पार्टी, मुलगी झाल्यावर कुठे पार्टी सांग.
कोणतंही झालं, दोघी सेम पार्टी. असं नाही आहे की मुलगा झाला तर वेगळी पार्टी आणि मुलगी झाला तर वेगळी पार्टी.
सेम पार्टी, सेम जागी.
जो चाहिए खाओ, टेंशन नहीं, खाओ.
जो चाहिए वो
जो चाहिए वो खाओ. नवलेश दिलदार है क्या नवलेश?
दिलदार है. अरे मेरा भाई दिल दरिया है. क्या नवलेश?
फिर
हाँ, ऐसे समझा क्या?
रोने का नहीं क्या?
हाँ, रोने का नहीं बाबा, रोने का नहीं.
नवलेश नाम सुन के फ्लावर समझा क्या?
समझे क्या, झुकेगा नहीं.
तो झुकेगा नहीं, पावर नहीं, फायर है फायर.
असं नाही.
आणि मार्केटला शूटिंग करता करता आम्हाला महेशचे आजोबा भेटलेले आहेत.
हा हा, बरं आहे, बरं आहे.
काय म्हणता काका, बरे आहेत ना?
जरा मच्छी घ्यायला आलाय बोंबील.
आमची पार्टी बाकी आहे अजून.
हा, ती होणार. तुम्ही एनी टाइम. आता मार्केट संपत आलेला आहे.
किती महिन्यापासून चालले आम्ही पार्टी करूया, पार्टी करूया.
हो, करू ना. एनी टाइम तुमची पार्टी माझ्यावर उधार आहे.
हा
हाँ,
आपण जाओ टकाटक एकदम.
एकदम खरी गोष्ट आहे.
या या.
एकदम टकाटक मामी देणार आहे बनवून.
आणि मस्त आम्ही 2 किलोचा रावस घेतलेला आहे, तुम्हाला बघायला मिळेल लवकरच.
हो हो.
आणि मुशी पण घेतलेली आहे आमच्या दुपारच्या जेवणासाठी. मुशी म्हणजे मोरी, कोकणात मोरी बोलतात ना, मोरी मासा. कशा काय बोलल्या तुम्ही? काठी कशी आहे बोलल्या? नाही, त्याच्या आधी काय? चिकना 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 चिकना. रंजिता, तुला मुशी घ्यायची असेल ना त्यांच्याकडून घ्यायची, गॅरंटेड. हा, नाही तर पैसा वापिस.
हा, फ्रायला.
कशी पण कापा, शेवटी जाणार पोटातच आहे. काय आणले मावशी आज?
पापलेट आणलेत.
आम्ही रावस घेऊन आलो. मला का माहित तू आज येणार आहे?
काय म्हणतात आपण नाही.
आपल्या त्याशी बोलणं झालं ना, नाही जमणार असं.
मग बुधवार येईल असं सांगितलेलं ना.
नाही, शुक्रवारी बाजारात भेटू बोलली.
आता बाजारात का? मग बाजारात या, पण लहान सण खावं भेट नाही रंजिता.
हा, बाजारात येतो. आज आणलं, उद्या गुरुवार आहे ना, त्यामुळे नको आज.
हां, आज बुधवार आहे.
हा, रंजिता भेटायचं होतं ना, बघ
हा, या लगेच रंजिता.
बरं आहेत ना?
बरे आपण बरेच ना, पण आपली छोटी नाही दिसत मला.
छोटी शाळेत आले ना
शाळेत सोडून आलो आता,
हां, तर
सोडून. हा
शाळेत गेली.
येते रविवारी येते
हा,
हो हो चालेल,
घरी येईल ना 11:30 पर्यंत रंजिता.
या या.
यस
हा, चालेल चालेल, चला काळजी घ्या.
चल.
हा
हां,
चल मग
काय आणशील मग रविवारी?
काय मिळते आणि
चालेल.
हा.
मला काय करायचं नाही. तुम्हाला पापलेट लहान सहान कचरपट आणून देईल ना, शिंपल्या बिंपल्या ते खा.
हा,
शिंपल्या नाही म्हटलं
कचरपट्टी आणून देईल.
अरे कचरपट्टी आवडतील ते का?
नाही नाही, कचर खा.
काय असेल?
सॉरी सॉरी, शिंपल्या माझ्या थोडं चुकलं रे बाई.
काय नाही चालेल,
चालेल.
चालेल,
आणि तुझे आणि ते खाऊ आपण.
ते शिंपल्या आण, वाड्या आण, काय पण आण जा.
हा चल मावशी,
वाटत.
चालेल.
चल चल मावशी.
चला बाय बाय.
आई मुशी आणि रावस आणलाय, चल.
हा उशीर हवस. चल, कोण नंबर लावते आधी?
रंजिता, मग आई, मग मी. तर जेवण झालेलं आहे आमचं आणि काही कमेंट वाचून दाखवतो मी तुम्हाला. 2-3 कमेंट आहेत. सगळ्यांच्या कमेंट वाचणं शक्य नाही आहे, पण 2-3 शॉर्टलिस्ट केल्यात त्या वाचतो मी. तुम्हाला स्क्रीनवर दिसते comment. Priyanka Bansode 8218, good morning Ranjita, मस्त होता व्लॉग, खूप भारी, कोळंबी मसाला, बोंबलाचा रस्सा मस्त यम्मी. सकाळच्या व्हिडिओची कमेंट आहे. माझ्या आजोबांचा 1 जानेवारीला 100वा बड्डे झाला. दादा तुम्ही सगळ्यांनी त्यांना विश करावं, मला खूप भारी वाटेल. नवलेश ये, सगळ्यांनी विश करायला सगळे तर नाही येत आता,
100 वर्ष म्हणजे काय, आजच्या जन्मात आम्हाला तर बघता येणार नाही.
शक्य नाही.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा काका,
पण प्रियंका, तुमच्या आजोबांच्या 100व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप शुभेच्छा.
आम्हाला आजच कळलं, नाहीतर मी आधीच विश केलं असतं.
केलं असतं 1 तारखेला होतं.
आणि खूप मोठी गोष्ट आहे, आजोबांना नक्की सांगा happy birthday. Preeti Katalkar 4911, दादा एका ब्लॉगमध्ये तरी माझं नाव घे ना, मला खूप बरं वाटेल. दादा तुमचे ब्लॉग मला खूप आवडतात. Thank you Preeti Katalkar. Saisha Mahadik 2073, मी खूप मोठी फॅन आहे दादा तुमच्या सर्वांची. माझे नाव वैभवी महाडिक आहे. प्लीज प्लीज माझं नाव आपल्या ब्लॉगमध्ये घेतले तर माझी खूप मोठी विश पूर्ण होईल, प्लीज दादा आणि आई. तर Vaibhavi thank you so much, तुला आपले ब्लॉग आवडतात आणि नाव घेतलं तुझं मी आजच्या ब्लॉगमध्ये. हॅपी. तर उद्यापासून 4 वाजता 3 दिवस आपल्या लग्नाचे तुम्हाला ब्लॉग बघायला मिळतील, जे आमचं 12 वर्षापूर्वी झालं होतं लग्न. आणि 3 तासाचं फुटेज आहे, तुम्हाला अराऊंड 1-1.5 तासामध्ये सगळं बघायला मिळेल. 3 दिवसामध्ये 20-25 मिनिटाचे ब्लॉग असतील, तर बघा. आणि त्यावेळेची खूप भारी भारी गोष्टी वाटतील काय नवलेश?
हो,
त्यावेळेला स्माईल नव्हती फेसवर, कॅमेराची सवय नव्हती, आणि बघा हसायला पण येईल, हसायला पण येईल तुम्हाला बघून.
12 वर्ष अगोदरच म्हणजे
कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं, नक्की सांगा. आणि बघायला विसरू नका उद्या दुपारी 4 वाजल्यापासून पक्का. आणि शुक्रवारी सकाळी आम्ही एअरपोर्ट ऑफिस सिल्वासाला येतोय गुजरातमध्ये. आईचा आणि ओवीचा पासपोर्ट, एअरपोर्ट ऑफिस बोललो का पासपोर्ट ऑफिस बोललो मी?
Passport air passport.
Airport office, <laughs> sorry, passport ऑफिसला येणार आहे आईचा आणि ओवीचा पासपोर्ट काढण्यासाठी. डेट आम्हाला म्हणजे ती अपॉइंटमेंट तिथली मिळाली आहे सिल्वासची, कारण मुंबईपेक्षा आम्हाला सिल्वास गुजरात जवळ आहे, आम्ही बॉर्डरवर राहतो म्हणून. तर कोणी जर सिल्वास किंवा आजूबाजूला राहत असेल, मला माहिती नाही आजूबाजूच्या भागाबद्दल, तर कोणी राहत असेल तर नक्की पासपोर्ट ऑफिसला या. अराऊंड 9:30 ते 11, 11:30पर्यंत आम्ही आहोत सिल्वासमध्ये.
तर भेटूया. आणि नवलेशकडे आहे Good news.
Good news.
नाही, आता झालं गुड न्यूज. आता काही दिवसांमध्ये तुम्हाला कळेल मुलगा आहे की मुलगी आहे.
काही दिवसांमध्ये म्हणजे तुम्हाला कळेल मुलगी आहे.
तर जे पण हो सुखरूप हो. बाकी पार्टी तर तू बोललाच, तुम्ही जे खाणार ते देईन मी, तर त्याच्यामुळे तो पण प्रश्न नाही.
Party done. Yes.
तर भेटूया उद्या सकाळी 9 वाजता
9 वाजता.
क्रेझी फूडी रंजितावर आणि दुपारी 4 वाजता आमच्या लग्नाच्या व्लॉगसोबत रोहन्स व्लॉगवर. Till then bye bye.
Bye bye bye.